नमस्कार, मी आनंद पवार सम्यक. नुकतंच आपण पुण्यामध्ये वाकडच्या भागामध्ये घडलेल्या एका घटनेबद्दल वाचलं असेल, ऐकलं असेल, पाहिलं असेल. हे नेपाळचं एक कुटुंब ज्याच्यामध्ये पुरुष हा सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता आणि त्याचं त्याच्या बायकोच्या चारित्र्यावरती त्याचा संशय होता आणि अतिशय घृणास्पद प्रकार या पुरुषाने केला. त्याने आपल्या बायकोच्या योनिमार्गाच्या बाहेर जखम करून त्याच्यामध्ये कुलपासदृश काहीतरी लावून जणू काही ते योनिमार्ग बंद करण्याचा प्रयत्न केला. अत्यंत घृणास्पद अशी ही घटना महाराष्ट्रानं ऐकली, पाहिली, देशामध्ये कदाचित त्याच्यावरती बोललं गेलं. हे लिहिताना, हे बोलताना आवर्जून लोकांनी हे सांगायला विसरले नाही की हा सुरक्षा रक्षक नेपाळचा आहे. अर्थात हा पैलू या ठिकाणी आपण थोडक्यात बोलूच या. नेपाळचा पुरुष आहे आणि नेपाळचा सुरक्षा रक्षक आहे आणि त्यांनी हे असं काहीतरी घृणास्पद काम केलं. ही चर्चा केवळ नेपाळपुरती मर्यादित ठेवून चालणार नाही. तर आपल्या असं लक्षात येईल की जगभरामध्ये स्त्रियांच्या लैंगिकतेवरती असलेलं नियंत्रण वेगवेगळ्या आविष्कारामध्ये, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. घटना भारतात घडली, नेपाळच्या एका जोडप्याच्या बाबतीमध्ये घडली, भारतीय माध्यमांनी त्याच्यावरती भाष्य केलं, परंतु हा मुद्दा केवळ भारतापुरता किंवा नेपाळपुरता मर्यादित नाही. म्हणून एकूणच पुरुष हिंसक का होतात आणि विशेषतः लैंगिक हिंसाचाराच्या बाबतीमध्ये पुरुष हे असे का वागतात याच्याबद्दलची या निमित्तानं आपण खरं चर्चा करत आहोत. आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की स्त्रियांच्या लैंगिकतेच्या नियंत्रणावरतीच खरं पितृसत्ता नावाची जी काही व्यवस्था आहे ती टिकून आहे. हे अतिशय मूलभूत प्रकारचं नियंत्रण मानलं जातं. अनेक आपल्या श्रोत्यांना, अनेक आपल्या दर्शकांना कदाचित पितृसत्तेचं व्यापक विश्लेषण या ठिकाणी आपल्याला मांडता येणार नाही, परंतु एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून अशी लक्षात घेतली पाहिजे की विवाहांतर्गत लैंगिक संबंधाला एका अर्थानं समाज मान्यता मिळते पुरुषाला. मुळातच पुरुषांचं सामाजिकीकरण अशा पद्धतीनं होतं, म्हणजे लहान मुलग्यांचे पुरुष बनताना त्याला ज्या पद्धतीनं मालक असल्याची भावना निर्माण केली जाते, सगळं जग तुझं आहे, कुटुंब तुझं आहे, समाज तुझा आहे, संपत्ती तुझी आहे, स्त्री सुद्धा तुझीच आहे, या पद्धतीची शिकवण अनेक पुरुषांना त्यांच्या सामाजिकीकरणातून मिळते. आणि मुळात नाही, नको असं ऐकण्याची सवय मला नाही असं मोठ्या अभिमानानं अनेक पुरुष आपल्याला सांगतात.
आणि या सगळ्यामध्ये म्हणजे मी वेगवेगळ्या देशात काम करतो, नेपाळमध्येही मी काम करतो, बांगलादेशामध्ये मी काही काम करतो, श्रीलंकेमध्ये मी काही काम करतो, पुरुषांसोबत मी बोलतो, तरुणांसोबत मी बोलतो. आणि आपल्याला असं लक्षात येईल की अख्ख्या साऊथ एशियामध्ये लग्न झाल्यानंतर तरुण मुलगे एकमेकांची चेष्टा करताना, आता मजा आहे तुझी, आता काय तुला लायसन्स मिळालं, अब तेरे मजे है भाई, अब तुझे लायसन्स मिल गया, अशा पद्धतीनं चर्चा होते. हीच चर्चा नेपाळमध्येही मी ऐकली आहे, बांगलादेशामध्येही ऐकली आहे, भारतात ऐकली आहे, श्रीलंकेतले युवकही हे म्हणतात. हे लायसन्स ची काय चर्चा आहे, कशाचं लायसन्स मिळतंय? आणि आपल्याला अर्थात आपण सगळे सुजाण आहोत, महाराष्ट्रातही अनेक ग्रामीण भागामध्येही म्हटलं जातं की आता काय मजा आहे तुझी, आता लायसन्स मिळणार तुला लग्न ठरल्यानंतर. त्याचा अर्थच असा आहे की स्त्रियांच्या लैंगिकतेवरती पुरुषाला लायसन्स मिळणार, आपल्याला हवंय तेव्हा आपल्या इच्छेनुसार आपल्या मर्जीनुसार या स्त्रीबरोबर ती आपल्याला लैंगिक संबंध ठेवता येणार, अशा पद्धतीचं लायसन्स तुला मिळणार, अशा पद्धतीची चर्चा युवकांमध्ये होते. कितीही कॅज्युअल सहज पातळीवरती तरुण मुलगी हे म्हणत असली तरी नकळतपणे त्या स्त्रीच्या शरीरावरती, विशेषतः योनीवरती आपली मालकी आहे हे कळत नकळतपणे अतिशय अधोरेखित केलं जातं वेगवेगळ्या पद्धतीने. मुद्दा फक्त स्त्रियांच्या शरीराचा आणि स्त्रियांच्या यौनिकतेचा, लैंगिकतेचा नाहीये, तर स्त्रियांच्या एकूणच आयुष्यावरती पुरुषांचं नियंत्रण असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे उदाहरणार्थ त्या बाईनं कुणाबरोबर फिरावं, कुणाबरोबर नाही फिरावं याच्यावरती पुरुषांचं नियंत्रण आहे. स्त्रियांच्या संपत्तीवरती पुरुषांचं नियंत्रण आहे. अगदी तिच्या पर्समधले पैसे हिसकावून घेत नसले तरी पण साधारणपणे तिची संपत्ती काय आहे, तिची कमाई काय आहे, तिच्या एटीएमचा पिन नंबर काय आहे, तिचा क्रेडिट कार्डचा पिन नंबर काय आहे, ही माहिती नसेल गोष्ट तर अनेक पुरुष कावरे बावरे होत असतील, कदाचित होतात. अनेक अनेकांचे अनुभव तशा वेगवेगळ्या कार्यशाळांमध्ये ऐकायला मिळतात. स्त्रियांच्या कामावरती, श्रमावरती नियंत्रण आहे, स्त्रियांच्या संपत्तीवरती नियंत्रण आहे, स्त्रियांच्या हिंडण्या फिरण्याच्या स्वातंत्र्यावरती पितृसत्तेमध्ये पुरुषांचं नियंत्रण असतं. कुठे जायचं, कुणाबरोबर जायचं, विचारून जाता, विचारल्याशिवाय जाता येत नाही. त्याच पद्धतीने स्त्रियांच्या प्रजननावरतीही नियंत्रण असतं पुरुषांचं. किती मुलं होऊ द्यावी, किती मुलं नाही मुलबाळ नको असेल तर काय, एखादं गर्भनिरोधन नाकारायचं असेल तर स्त्रिया नाकारू शकतात का? आणि सगळ्यात महत्वाचं आणि मूलभूत नियंत्रण पितृसत्तेमध्ये आम्ही असं म्हणतो की स्त्रियांच्या लैंगिकतेवरती आहे. आणि यातल्या कुठल्याही नियंत्रणाला, म्हणजे इथे नियंत्रण शब्द खूप महत्वाचा आहे, हा म्हणजे सत्ता आणि नियंत्रण. सत्ता काय? सत्ता आपल्याला आपले स्वतःचे निर्णय घ्यायला अं, काय म्हणते, परवानगी देते एका अर्थी. नियंत्रण म्हणजे काय? माझे निर्णय मीच घेणार, तुझेही निर्णय मीच घेणार.
अशा पद्धतीने पुरुष स्त्रियांचे निर्णय घ्यायला लागतात, स्त्रियांच्या आनंदाचे निर्णय घ्यायला लागतात. आणि पुरुषांच्या अनेक मनामध्ये ही शंका असते की माझ्याशिवाय ही आनंदीच कशी राहू शकते. म्हणजे पुरुषाचं जे सामाजिकीकरण आहे ते पुरुषाला हे सांगतं की तू प्रोव्हायडर आहेस, तू कशा कशाचा प्रोव्हायडर आहेस, तू भाकरीचा प्रोव्हायडर आहेस, तू कमाई कम करून आणणार, तू सुरक्षा देणार आणि आनंद निर्मिती करणार एखाद्याच्या आयुष्यामध्ये. हे सुद्धा पुरुषा म्हणजे एक घटना मी तुम्हाला सांगतो, नावं अर्थात मी सांगणार नाही. माझ्याकडे एका जोडप्याची तक्रार आली होती नातेसंबंधांमधल्या वितुष्टाबद्दल भांडणार. मी दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. घटना काय होती, ही महिला पुण्यातली उच्च शिक्षित आपल्या मैत्रिणींबरोबर ती एक दिवशी लंचसाठी दुपारच्या जेवणासाठी गेली आणि त्यानंतर ती आपल्या मैत्रिणींबरोबर ती सिनेमा बघायला गेली. त्या दिवशी हे महोदय दिल्लीला काही कामासाठी गेले होते. हे महोदय रात्रीच्या फ्लाईटने पुण्यामध्ये परत आले. त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं, ते आठवडाभर चाललं आणि काहीतरी वाद झाल्यानंतर त्यांनी मदतीसाठी म्हणून मला अप्रोच केलं होतं. मी दोघांचं म्हणणं ऐकल्यानंतर ही घटना त्या दोघांनी मला सांगितली आणि पुरुषाला मी म्हटलं याच्यात अडचण काय वाटते तुम्हाला, तर तो इंग्रजीमध्ये असं म्हणाला की how can she be happy without me, मी नसताना ती आनंदी राहूच कशी शकते. मुळात पुरुषाला हा ताण असणं की माझ्यामुळेच तिच्या आनंदाची निर्मिती झाली पाहिजे, म्हणजे तिचा आनंदही माझ्यामुळे असला पाहिजे, तिचा आनंदही तो नियंत्रित करतो. आणि या कुठल्याही नियंत्रणाला नाही म्हटलं की पुरुष हिंसा करतात. तुम्ही कल्पना करा, न विचारता एखादी पत्नी निघून गेली, कदाचित तिला हिंसा सहन करावी लागेल. एखादी पत्नी म्हणाली की मी माझी संपत्ती, माझा पैसा नाही देणार तुम्हाला, तर तिला कदाचित एखादी कांठाईत खायला लागेल. आणि त्याच्याच पद्धतीने एखादी स्त्री म्हणाली की मला तुमच्याबरोबर संबंध ठेवायचे नाहीयेत, तर ऑब्व्हियस पुढचा प्रश्न असतो मग लग्न कशाला केलं. न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे ताशेरे, अशा पद्धतीच्या कमेंट, शेरे, शेरेबाजी झालेली आपल्याला माहिती आहे. पितृसत्ताक समाजामध्ये स्त्रियांच्या शरीराचं नियंत्रण, स्त्रियांच्या लैंगिक आनंदाचं नियंत्रण हे पुरुषांकडे असलेलं आपल्याला पितृसत्तेमध्ये दिसतं. अर्थात हे काही मागच्या दहा, पाच, पन्नास, शंभर वर्षाची गोष्ट आहे का, तर हजारो वर्षापासून पुरुषाचं हे पितृसत्ताक नियंत्रण स्त्रियांच्या शरीरावरती, आनंदावरती आहे. आणि मग तिच्या आनंदाचा मार्ग, रूढ अर्थाने लोक काय म्हणूया, रूढ अर्थांपेक्षा असं म्हणूया की तिच्या आनंदाचा मार्ग हा तिच्या योनी मार्गातून जातो. तिच्या आनंदाचा मार्ग, तिचा प्लेजर, तिचा लैंगिक आनंद, त्याचंच ते राजकारण, लैंगिक आनंदाचं हे राजकारण आहे, ते माझ्याशिवाय होऊ नये. आणि म्हणून पावित्र्याची कल्पना ही माझीच वस्तू आहे, ही माझ्याच उपभोगाची वस्तू आहे, ती दुसऱ्या कोणाला मी हात लावू देणार नाही, म्हणून मी तिला प्रोटेक्ट करत राहणार. या भावनेतून अनेकदा लैंगिक आनंदावरती नियंत्रण आणण्याचा प्रकार आपल्याला पुरुषांकडून होताना दिसतो. ते हिंसा करतात प्रसंगी. अनेकदा बघा, स्त्रिया काय घालावं, काय पद्धतीने त्यांनी नटावं, कुणाबरोबर असताना नटावं, किती नटावं, हम्म या सगळ्यावरती नियंत्रण असलेलं आपल्याला दिसतं. हम्म अब किसको दिखाना है, बन ठन के कहा जा रही हो, तुम्हारा मर्द तो अभी बाहर गया हुआ है, हे डायलॉग तिला ऐकायला मिळतात. थोडक्यात काय की लैंगिक आनंद स्त्रियांचा हा पुरुषांच्या ताब्यामध्ये आहे आणि तिने जर स्वतंत्रपणे आपल्या लैंगिक आनंदाची मागणी केली किंवा आनंद उपभोगण्याचा प्रयत्न केला तर मात्र त्याच्यावरती अतिशय ब्रुटल पद्धतीची हिंसा आपल्याला होताना दिसते. अर्थात झालेल्या घटनेच्या निमित्ताने आपण आता हे जरी बोलत असलो तरी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे चॅस्टिटी बेल्ट हे मध्ययुगीन काळापासून जगाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये आहे. चॅस्टिटी बेल्ट म्हणजे चक्क स्त्रियांच्या कमरेला कुलूप लावण्याचा प्रकार, एका चमडी एका चमडी आवरणाला लोखंडी कुलूप लावण्याचा प्रकार हा मध्ययुगीन काळापासून आपल्याला जगामध्ये असलेला दिसतो. आणि त्याच्या मागेही हीच मानसिकता होती की माझ्याशिवाय हिच्या योनी मार्गामध्ये कुणी प्रवेश नाही केला पाहिजे, हे गर्भाशय माझं आहे आणि या गर्भाशयापर्यंत पोचण्याचा मार्ग म्हणून योनी मार्ग मला सुरक्षित ठेवला पाहिजे. या भावनेतून, या पितृसत्ताक भावनेतून वाकडची आता जी झालेली घटना आहे ती घडलेली आपल्याला दिसते. अर्थात मी थोडंसं सैद्धांतिक असं त्याचं विश्लेषण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु जर आपण बारकाईनं पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की ज्या ज्या वेळेला स्त्रिया आपल्या आनंदावरती दावा करतात, आपल्या सुखावरती स्वतंत्र दावा करतात, आपल्या प्लेजरवरती ते क्लेम करतात स्वतंत्रपणे पुरुषाच्या अस्तित्वाशिवाय, त्या त्यावेळी पुरुषांना हिंसा सहन करावी लागते. हे पुरुष सत्ताक, पुरुषांच्या नियंत्रणाची सत्ता असलेल्या एका समाजाचं हे लक्षण आहे. अतिशय घृणास्पद घडलेल्या ह्या वाकडच्या घटना रोज जरी घडत नसल्या तरी त्या अशा सुप्त रूपामध्ये पुरुषांच्या मनामध्ये आहे आणि तो लैंगिक हिंसाचार जो घडला त्याच पद्धतीचे विविध पद्धतीचे लैंगिक हिंसाचार पुरुषांकडून समाजामध्ये स्त्रियांवरती घडत येतात. याच याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सध्या या घटनेच्या निमित्ताने मी एवढंच बोलतो. आपल्याला हे आपल्याला हे सगळे विचार कसे वाटले त्याच्याबद्दल आपण लिहा, मॅक्स महाराष्ट्र कळवा, मॅक्स वुमेनला कळवा. सगळ्यांचे पुन्हा पुन्हा धन्यवाद. सगळ्यांचे पुन्हा धन्यवाद आपण सर्वांनी हे ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.